सोशल मीडियावरती बापलेकीचा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये नेमकं काय झालेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. दिवसेंदिवस गुन्हेगारी ही प्रचंड प्रमाणात वाढत चाललेली आहे. या संबंधित एक व्हिडिओ सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की जेव्हा बाप तुरुंगाच्या आड असतो, म्हणजेच त्याला अटक केलेली आहे, त्यानंतर त्याची मुलगी त्याला भेटायला येते. दोघांच्या मध्ये तुरुंग असल्यामुळे बाप तिला आतून मिठी मारतो. कदाचित त्याला पश्चातापसुद्धा होत असेल. तेव्हा गुन्हा करण्या अगोदर तुम्ही 10 वेळा विचार करा, अशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. गुन्हा करण्या अगोदर माणूस कुटुंबाचा थोडासुद्धा विचार करत नाही. तेव्हा हा व्हिडिओ पाहून गुन्हा करण्या अगोदर विचार करायला भाग पडेल असा हा व्हिडिओ आहे. सध्या सोशल मीडियावरती हा व्हिडिओ प्रचंड प्रमाणात व्हायरल होतोय. तुमच्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवू शकता.